नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इन्स्टंट रवा अप्पेची रेसिपी. तर खूप कमी वेळात आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर सकाळच्या घाईमध्ये आपण मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा घरी खाण्यासाठी आपण आप्पे बनवू शकतो, तोही एकदम इन्स्टंट. तर आज आपण रव्याचे आप्पे बनवणार आहोत. तर रव्याचे आप्पे खूप छान होतात आणि एकदम स्पॉन्जी असे होतात. तर त्यासाठी इथे मी जो रवा यूज करणार आहे तो तुम्ही बारीक रवा घेऊ शकता किंवा जाड पण रवा घेऊ शकता. तर माझ्याकडे बारीक रवा अवेलेबल आहे, तो मी तो बारीक रवा घेणार आहे. तर पूर्ण फॅमिलीसाठी तुम्ही 1 ते 1.5 वाटीमध्ये खूप सारे आप्पे बनवू शकता. तर इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर अजून अर्धी वाटी रवा घेणार आहे, म्हणजे मी 1.5 वाटी रवा इथे घेतलेला आहे. बघू शकता रवा एकदम स्वच्छ केलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, असंच डायरेक्ट त्याला न भिजवता आपण पहिल्यांदा रव्याला छान असं भाजून घेणार आहोत कढईमध्ये. तर इथे रवा भाजून घेण्यापूर्वी आपण त्याला फोडणी देणार आहोत. तर इथे एक कढई ठेवलेली आहे, तर या कढईमध्ये आपण साधारण 1 ते 1.5 पळी तेल घेणार आहोत आणि तेलामध्ये नॉर्मली आपण जिरी आणि मोहरी मिक्स करणार आहोत. आता इथे तुम्हाला आप्पे जर कलरफुल हवे असतील, म्हणजे जसं की येलो कलरचे, तर तुम्ही इथे हळदीचा यूज करू शकता. तर इथे कढीपत्ता, जिरे आणि मोहरी टाकून छान असं मी फोडणी दिलेली आहे. तर ह्याच्यात आपल्याला आता रवा मिक्स करायचा आहे. तर याच्यामध्ये मी हळद घातली नाही आहे, कारण मला व्हाईट कलरचेच करायचे होते. जर तुम्हाला कलरफुल हवे असतील तर तुम्ही येल्लोसाठी हळदचा यूज करू शकता. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, स्लो गॅसवरती छान असं रवा भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही आप्पे केले तर खायला खूप छान लागतात आणि त्याची टेस्ट पण खूप छान येते. तर बघू शकता आपला रवा जो आहे इथे भाजला जात आहे. तर आपल्याला खूप लालसर करायचा नाही आहे, नॉर्मल रवा भाजून घ्यायचा आहे. तर आपला रवा जो आहे इथे भाजून होत आलेला आहे. त्याचबरोबर सकाळचा टाईम आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. तर आपला जो रवा आहे इथे भाजून झालेला आहे, बघू शकता. तर मी ह्याला खूप लालसर केलेला नाही आहे. त्याचबरोबर आपण त्याला आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं थंड व्हायला ठेवणार आहोत आपण. तर रवा थंड झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला काय काय मिक्स करायचं आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. तर सुरुवातीला आता तुम्हाला प्लेन आप्पे करायचे आहेत किंवा खूप सारे व्हेजिटेबल्स ॲड करायचे तर तुम्ही तसं करू शकता. तर मी इथे प्लेन आप्पे बनवणार आहे. तर याच्यामध्ये मी फक्त दही यूज करणार आहे, बाकी व्हेजिटेबल्स वगैरे ॲड करणार नाही आहे.
तर दही वाटी धुवून आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. सुरुवातीला अर्धी वाटीच घ्यायची आहे. तर इथे ॲक्च्युली मी तो पोर्शन रेकॉर्ड झाला नाही आहे माझ्या व्हिडिओचा, दही मिक्स केलेलाचा, त्याच्यानंतरचा रेकॉर्ड झालेला आहे. तर आता इथे साधारण आपल्याला रवा भिजवण्यासाठी सुरुवातीला किती पाणी लागणार आहे मी तुम्हाला सांगते. तर सुरुवातीला एकदम जास्त पाणी मिक्स करायचं नाही आहे. ज्यावेळेस आपण दही मिक्स करतो त्याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि जसं लागेल तसं. तर साधारण मी इथे 1.5 वाटी पाणी मिक्स केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर 1.5 वाटी पाणी इथे मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी वरून ॲड करणार आहे कोथिंबीर. तर इथे मी फक्त वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर तुम्ही टोमॅटो, कांदा हवा असेल तर ॲड करू शकता, हवं तर तुम्ही वरून मिरची ॲड करू शकता. पण कसं मुलांना शक्यतो जास्त तिखट आवडत नाही किंवा ते खात नाहीत, त्यामुळे तुम्ही इथे बिना मिरचीचे पण बनवू शकता आणि हवं तर तुम्ही हिरवी मिरचीचे तुकडे ॲड करू शकता, म्हणजे खाताना ते आपल्याला साईडलाही करता येतात. तर आता इथे आपण पीठ आपला जो रवा आहे तो छान असं मिक्स करून आपण त्याला आता भिजत ठेवायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण आप्प्यांसोबत खाण्यासाठी हिरवी चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी भाजलेले थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण घेणार आहोत खोबरं. तर तुम्ही खूप छान अशी याची चटणी बनते. तर याच्यामध्ये हवं तर तुम्ही जे डाळ असते भाजलेली तर तेही मिक्स करू शकता, त्याचीही खूप छान बनते. किंवा मग शेंगदाणे आणि खोबऱ्याची मिक्स चटणी बनवू शकता, चवीलाही खूप छान लागते. तर इथे आपण कच्चंच खोबरं घेतलेलं आहे आणि हा पूर्ण जो मसाला आहे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर आता छान असं खोबरं आपलं कट करून झालेलं आहे. त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हा पूर्ण मसाला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर आपलं रवा भिजेपर्यंत आपण साईडला चटणी बनवून घेऊयात, म्हणजे त्या एक 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला रवा पण छान असा भिजेल. आपल्याला जास्त वेळ रवा भिजवायची आवश्यकता नाही, कारण आपण ऑलरेडी तो बारीक रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपली चटणी बनवून झालेली बघू शकता, छान अशी ग्राइंड करून घेतलेली आहे. तर त्याला आपण तडका देणार आहोत. तर याला एका भांड्यात काढून घेऊया. एक छोटीशी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता ही जी चटणी आहे मी ह्याला ह्याच्यात ओतून घेणार आहे. बघू शकता खूप छान असं ग्रीन कलर आलेला आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी मिक्स करून आपण ते चटणीत मिक्स करणार आहोत. तर तुम्हाला चटणी घट्ट हवी किंवा पातळ हवे त्या प्रमाणात तुम्ही त्याच्यात पाणी मिक्स करू शकता. तर इथे आपण तडक्याची तयारी करत आहोत. तर छान असं चटणीला इथे तडका दिलेला आहे मी आणि चवीनुसार वरून मीठ ॲड करायचं आहे आणि छान असं चटणी मिक्स करून घ्यायची आहे.
तर इथे आपली छान अशी हिरवी चटणी जी आहे रेडी झालेली आहे. आता तुम्हाला मीठ याच्यामध्ये कमीच घालायचं आहे, कारण ऑलरेडी आपण आप्प्यांनाही मिठाचा यूज केलेला आहे किंवा त्याच्यातही मीठ घातलेलं आहे, नाहीतर जर जास्त मीठ झालं तर खारट होऊ शकतं. त्यामुळे इथे मी अर्धा चमचाच मीठ घेतलेला आहे. आता इथे आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवूयात. त्याचबरोबर इथे चेक करूया, आपला रवा खूप छान असा भिजलेला आहे, बघू शकता. त्यातलं पाणी पूर्ण रव्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. जर तुमचा रवा जो आहे जर खूप जाडसर असेल तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये एकदा बारीक करून घेऊ शकता. अदरवाईज मग बारीक रवा असेल तर मग तुम्हाला मिक्सरला बारीक करायची आवश्यकता नाही आहे. अशाच पद्धतीने रवा भिजवून तुम्ही झटपट आप्पे बनवू शकता. तर आता मी अजून थोडंसं इथे पाणी मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला खूप पातळ करायचे नाही आहे आणि खूप घट्टही ठेवायचे नाही, याची मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. इडलीला जसं आपण बनवतो तशाच पद्धतीने किंवा त्यापेक्षा थोडंसं घट्ट. तर इथे मी एक पॉकेट इनो घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकूया जेणेकरून तो रिॲक्ट होईल.
श्रावणीची स्कूल लवकर सुटणार आहे. श्रावणीची स्कूल लवकर सुटणार.
तर आपल्या 1.5 वाटी रव्यासाठी आपल्याला एक पॅकेट इनो लागेल, तर तुम्ही एक पॅकेट इनोचा यूज करू शकता.
नको, माझी कामं राहतात सगळी तशीच. कुठं?
आता इथे तर आपण दह्याचाही वापर केलेला आहे.
नको, मला काय खायचं पण नाही, मी डाएटवर.
दह्यामुळे काय होतं, ते आप्पे खूप छान असे आंबूस लागतात आणि छान असं रवाही फुलतो. तर आपलं बॅटर आता आप्प्यांसाठी एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तर आपण आता आप्पे पात्राला तेल लावून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण बॅटर सोडून घेणार आहोत. तर पूर्ण तेल लावून झालेलं आहे. तर पहिल्यांदा आप्पे पात्र छान गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला जो आहे मिक्सचर किंवा आपला जो रवा आहे तो आपल्याला त्याच्यात सोडून घ्यायचा आहे. आणि आप्प्याचा मधला पोर्शन हा जास्त लवकर गरम होतो, त्यामुळे काय होतं की मधले आप्पे जे आहेत करपण्याचे चान्सेस राहतात. त्याच्यामुळे आपल्याला पहिल्यांदा आप्पे पात्र छान गरम करून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसवरती मग आपल्याला हे बनवायचे आहे. थोडा इथे तुम्हाला वेळ लागू शकतो बनवायला, बघू शकता. आता वरच्या साईडने परत आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि वरती झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी आपल्याला त्याची खालची बाजू छान ब्राऊन होईपर्यंत ठेवायचं आहे.
काय झालं श्रावणी? हो हो.
आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात. बघू शकता खूप छान असे फुगलेले आहेत ते. एक 10 मिनिटांनी तुम्ही चेक करू शकता. बघू शकता खूप छान असे आप्पे आपले फुगून वर आलेले आहेत, अजिबात कच्चे नाही आहे. आणि त्याचा जी खालची बाजू आहे तीही खूप छान क्रिस्पी आणि ब्राऊन अशी झालेली आहे. बघू शकता गॅस स्लो ठेवल्यामुळे आपले जे आप्पे आहेत मधला पोर्शन अजिबात करपलेला नाही आहे. बऱ्याच वेळा असं होतं की मधले आप्पे करपायचे चान्सेस राहतात. हां, पण आता अशा वेळी साईडचे आप्पे थोडेसे कच्चे राहतात, पण मग आपण त्यांचा इथली जागा बदलू शकतो. म्हणजे मधले आप्पे जे आहेत ते साईडच्या ह्याच्यात टाकू शकतो आणि साईडचे मधल्या ह्याच्यात, जेणेकरून सगळेच आप्पे छान असे क्रिस्पी होतील.
बोलली नाही आता.
किंवा तुम्ही आप्पे पात्र गॅसवरती फिरवू शकता, जेणेकरून सगळेच आप्पे छान असे खुसखुशीत होतील.
बघू शकता, हा साईडचे असल्यामुळे थोडेसे कच्चे असल्यामुळे काय होते, स्पून त्याच्यात जात असल्यामुळे पटकन उलटायला येत नाही आहे.
शिवानी चाललंय स्नॅक्सला आणाय और वॉटर बॉटल. काय नाही आणायची होती म्हणून मम्मी.
तर बघू शकता, आता आपण परत एकदा थोडंसं तेल लावून अजून एक 5 मिनिटासाठी स्लो गॅसवरती ठेवून देणार आहोत. मध्ये 1 मिनिटासाठी किंवा एक 10-15 सेकंदसाठी तुम्ही गॅसची फ्लेम वाढवू शकता, पण त्यानंतर परत तुम्हाला स्लो ठेवायचे आहे. तर आता आपले आप्पे जे आहेत छान असे रेडी झालेले आहेत. बघू शकता त्याची दुसरी बाजू पण छान अशी क्रिस्पी झालेली आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे, खूप कमी वेळात होणारी आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलं खूप आवडीने खातात. त्यासोबत हिरवी चटणीची जी रेसिपी आहे ती पण खूप इझी आहे, तुम्ही तीही चटणी झटपट बनवू शकता, त्यालाही जास्त काही वेळ लागत नाही. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला अशा छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आपले जे आप्पे आहेत ते छान असे रेडी झालेले आहेत. बघू शकता कुठलेच आप्पे आपले करपले नाही आहेत, छान असं त्याला ब्राऊन कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही खूप छान कलर पण आलेला आहे त्याला. तर अशाच पद्धतीने तुम्ही मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी बनवू शकता किंवा संडेच्या दिवशी सगळ्यांना असा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही अशी आप्पे रेसिपी बनवू शकता. आणि रव्यापासून तर खूप सारे पदार्थ आपण बनवू शकतो आणि रवा पचायलाही खूप हलका असतो. तर सोबत आपली हिरवी चटणी. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. आणि चटणीची टेस्ट पण खूप छान झालेली आहे आणि सोबत आप्पे. तर तुम्ही मुलांना हे टिफिनमध्येही देऊ शकता, मुलं खूप आवडीने खातात कारण त्यांच्या आवडीचं काही असेल मग तर ते पूर्ण टिफिन फिनिश करून येतात. बघू शकता खूप छान असे आपले आप्पे आणि सोबत चटणी रेडी झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता इथे तुम्हाला एक आप्पे जो आहे मी चेक करून दाखवते. बघा अजिबात आतमध्ये कच्चे राहिलेले नाही आहे, खूप छान असे फुललेले आहेत. Thank you guys.